शिवबा संस्थेच्या वतीने मोफत 3 दिवसीय शिबिरास उत्तम प्रतिसाद. शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बोदुल यांनी आयोजित तसेच न्यू उडान फाउंडेशन संचलित वेलनेस न्यूरोथेरपी सेंटरचे डॉक्टर सुभान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक चौक, बोळकोटे कॉम्प्लेक्स येथे मोफत 3 दिवसीय न्यूरोथेरपी शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळत असून या शिबिरामध्ये मणका दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे, कंबर दुखणे, खांदा दुखणे, सायटिका पेन आदी सर्व दुखण्यावर न्यूरोथेरपीच्या माध्यमातून उत्तम इलाज केला जात आहे. या शिबिरामधील काही पेशंटाचे अनुभव, प्रतिक्रिया त्यांच्याकडून ऐका.
चला, कसं वाटत लागलं आता? हा, पुन्हा एकदा एकदम लूज. किती मिनिटं केलं तुम्हाला सर्व मिळून? 5 मिनिटं. 5 मिनिटात काय काय दुखलं होतं तुमचं?
हे पूर्ण पाठ, मान, पायाचे काय पण
पाय खालीवर झालेलं होतं. आता सर्व व्यवस्थित झालं. पोटाची गाठ सरकलेली होती, ते सुद्धा बसवलं आपण आणि चालण्यामध्ये बी फरक पडला तुमच्या. हं?
काय उद्या परत या तुम्ही.
एकदम मान लूज झाली तुम्ही. आता येणारे जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार? आता जे येणारे पेशंट आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार? आता तुम्ही चांगले झाला हो, 5 मिनिटात.
झालो.
मग आता येणारे पेशंटला तुम्ही काय सांगणार?
नियमित करून घ्यायचा उपचार. एकदम चांगला आहे. कमी वेळेत, कमी खर्चात आणि कमी त्रास.
किती फी घेतला तुमच्याकडून?
100.
100 रुपये. ठीक आहे. आमच्या दवाखान्याचं नाव आहे संजीवनी निसर्गोपचार केंद्र. संजीवनी निसर्गोपचार केंद्र.
संजीवनी निसर्गोपचार केंद्र.
हा, आज या ठिकाणी जे शिबिर भरवलेलं होतं.
आज या ठिकाणी 3 दिवसाचं शिबिर भरलं होतं, त्या दिवशी पहिल्यांदा मी आलो.
शोभा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आज.
शोभा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं शिबिर, 3 दिवसीय शिबिर भरलं होतं, त्या दिवशी आलो. आता सगळं अंग लूज झालं आहे, एकदम कम्फर्टेबल फील वाटायला.
ते दुखलं होतं पाठीचं गेलं?
एकदम गेलं.
मानेचं गेलं?
मानेचं गेलं, पाठीचं गेलं, कमरेचं गेलं, पायाचं.
पायाचं बी पूर्ण पाय खाली वरून पूर्ण व्यवस्थित झालं.
व्यवस्थित.
सर्व मिळून तुम्हाला किती वेळ थेरपी केला?
5 मिनिट.
फक्त 5 मिनिट. 5 मिनिटामध्ये तुम्हाला काय औषध, गोळ्या वगैरे काय दिलं, इंजेक्शन वगैरे?
काही.
काही नाही. ओके, धन्यवाद.
नाव सांग.
विमल शंकर लिंबोळे. हात दुखत होतं माझं भरपूर, हात आकडलं होतं. त्यांनी मालिश केल्यामुळं चांगला हात कमी झाला आता. आता रोज 2-3 दिवस येऊन मालिश करून घेऊन जातो. चांगलं आकडलं होतं हात माझं.
बर, आता व्यवस्थित चांगलं वाटायला?
हो, चांगलं वाटायला लागलं.
नाव सांगा.
शंकर बाबू लिंबोळे.
काय दुखत होतं?
मान दुखत होतं आणि खांदा दुखत होतं.
आता फरक पडला का?
फरक पडलाय.
फरक पडला. किती मिनिटात झालं आहे?
हां?
किती वेळात झालं आहे? 5 मिनिट.
एक 5 ते 7 मिनिटात.
तकलीफ हो तो फिर किसको बोलते तुम?
तुम्हाला तब्येत बराबर?
5 मणके में गैप था 15 साल से. अभी एक इसमें थेरेपी में तो आधे से ज़्यादा कम हुआ. तो बैठने नहीं आता था, अभी बैठने उठने आ रहा है, अच्छा चलने आ रहा. नहीं तो लंगड़ लेके चलते थे, घुटने में दर्द था, सब कम हुए.
फिर अभी सब कम हुआ ना?
हाँ.
उठने का, बैठने का अभी सब अच्छा होता इलाज.
हाँ. हाँ.